विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीणबाईचा थाट लय न्यारा, विहीणबाईचा थाट लय न्यारा, अन विहीणबाईला उठायला वाजतात 12, विहीणबाईला उठायला वाजतात 12. अव विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीणबाईला आंघोळीला ऊन ऊन पाणी, विहीणबाईला आंघोळीला ऊन ऊन पाणी, विहीणबाईच्या हाताखाली दोन तीन जणी, विहीणबाईच्या हाताखाली दोन तीन जणी. अन विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीणबाईला जेवायला शिरापुरी, विहीणबाईला जेवायला शिरापुरी, विहीणबाईला कामाचा कंटाळा बाई भारी, विहीणबाईला कामाचा कंटाळा बाई भारी. आन विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. हो हो हो. आमचे युवाई दादा जातात ड्युटीवरी, आमचे युवाई दादा जातात ड्युटीवरी, आणि विहीणबाई बसून खातात घरी, विहीणबाई बसून खातात घरी. आव विहीणबाई दिसायला सुंदर छान, विहीणबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान. खातात बंगडीत बसून सुपारी पान. खातात बंगडीत बसून सुपारी पान.